जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणेश रहाटे मुग्यामुळे तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. ॲक्च्युली आता आम्ही कुठे आलो आहे तर थोडासा आवाज वगैरे ऐकून कदाचित तुम्हाला कळलं असेल. तुम्हाला मी दाखवतो की आम्ही एका जबरदस्त अशा ठिकाणी आलो आहे आणि मला वाटते खूप कमी जणांनी तो एक्सप्लोअर केला असेल, बरोबर?
हां, येस.
हा बीचच आहे रत्नागिरीतला, पण खूप कमी जणांनी एक्सप्लोअर केला असेल.
पण आपल्यासाठी जुनाच आहे तो.
आमच्यासाठी जुनं आहे, पण मला वाटते पहिला आम्ही यायचो तेव्हा फक्त आम्हीच असायचो. आता आम्ही बघतोय तर आता बऱ्यापैकी गाड्या आहेत. आमच्या मागे तुम्हाला गाड्या दिसत असतील आता ते आमच्या, हां हे बघा, आणि त्या साईडला पण तिकडे गाड्या आहेत आणि माणसं आहेत, म्हणजे ऑब्व्हियसली गाड्या आहेत तर माणसं असणारच.
ते समोर पण लावलं तेवढं गाड्या.
तर एवढं नसायचं काहीच, फक्त आम्हीच असायचो. तर आता तुम्हाला दाखवतो, जस्ट एक लुक. चला तर मजा घेऊया बीचची. हा जबरदस्त असा दिसणारा बीच आणि स्वच्छ पाणी, म्हणजे हे बाकी कुठे आपण आलेलो नाही आहे, तर हे रत्नागिरीतील वांगणीचा बीच आहे आपला. खूप कमी जणांनी पाहिलं आहे किंवा खूप कमी जणांना माहीत असेल याच्याबद्दल. चला तर पुढे जाऊन एक्सप्लोअर करू आपण. श्री स्वामी समर्थ. भावा, हा नवीन बीच बघून तुला कसं वाटतंय? पाणी वगैरे?
Surprising, very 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 surprising Dhananjay, and तुझ्या ह्याच्यासाठी भरपूर thanks बोलतो मी. काहीतरी वेगळं, नवीन आणि छान बघायला भेटलं आहे. इवन या एवढ्या क्राऊडेड विकेंडमध्ये मी एक्सपेक्ट नव्हता केला की कुठचा असा एक बीच असेल रत्नागिरी जो एवढा रिकामी असेल. इकडे मी बघतोय की एकदम सुंदर ब्लू पाणी आहे, रिकामी बीच आहे, जास्त वर्दळ गर्दी नाही आहे, गोंगाट नाही आहे. म्हणजे जेणेकरून जो माणूस इकडे आलेला आहे वेकेशनसाठी, 2 दिवस शांतीने स्पेंड करण्यासाठी, तो खूपच चांगला टाईम इकडे स्पेंड करू शकतो. तुम्ही बघू शकता केवढा छान इकडे एक वातावरण निर्माण झालेलं आहे.
एक मिनिट दाखवतो मी.
आणि थोड्याच वेळात आपण इकडे एक सनसेटसुद्धा बघू शकता. तर I guess Dhananjay तुम्हाला
special ॲक्च्युली कसं झालं माहिती आहे, भावाला सनसेट बघायचा होता आणि मांडवी, हां
स्पेशली मी रिक्वेस्ट केली त्याला की भाई मला कुठच्याही बीचला नाही, पण मला सनसेट बघायचा आहे बस बीचवरनं. तर मला धनंजयने आज सरप्राईज दिलेला आहे आज आणि I am very much thankful for him. Thank you.
नाही नाही, आणि सुमंताला thank you म्हणूया, कारण की सुमंताने बोलला की वांगणीला जाऊया.
Yes, obviously.
मी मगाशी वांगणीचं बोललो होतो
आम्ही प्लॅन केला होता मांडवी बीचला जायचा प्लॅन केला होता,
मांडवी भरपूर क्लाउड झाला असता तिथे.
पण मला वाटतं तिकडे पोचता पोचता बहुतेक सनसेट झाला असता. तर योग्य टायमावरती सुमंतानी आम्हाला गाईड केला की आपण वांगणीला जाऊया करून. आणि खरंच खूपच खूपच सुंदर बीच आहे, खूपच छान छान.
आणि इकडे आम्ही टर्न मारला. <laughs> येस, तर आता आपण सनसेटची मजा घेऊया. तुम्ही पण सनसेटची मजा घ्या.
सगळ्यात महत्त्वाचं आमच्यासाठी होतं की संतू खुश होणं, कारण की खूप टाईमनंतर तो आला आणि त्या सनसेट बघायचं खूप होतं. घरून तो म्हणत होता आपण निघूया निघूया, आणि फायनली तो खुश झाला आहे. म्हणजे तुम्हाला मी दाखवतो, तो एकटाच उभा राहून ती मजा घेतोय ना. चला, आणि आमचं चाललं टाईमलॅप्स काढायचं, तर मोबाईलवरून आयफोनवरून टाईमलॅप्स काढायचं चाललं आहे.
हो, आता मी शूज आणलेले आहेत त्याच्यासाठी सेट करण्यासाठी शूजची गरज.
त्यासाठी आम्हाला एक स्टँड मिळालं आहे, हा बघा. आणि हा बघा संतू मजा घेतोय.
मला एक सूर्यासोबतचा छान असा शॉट हवाय, पण होतंय असं की इकडे वळलो की ही केस अशी उडतायत ना, ते विचित्र वाटतंय ते एकदम. हे बघा. आणि वर छान असा बघा कवडसा आलाय. हो हो हो, खूप छान असा सीन, सूर्य मावळतोय आणि हा कवडसा आणि हे छानपैकी असं कपल समोरून चाललेलं आहे. खूप भारी शॉट मिळालाय, खूप भारी. आहा, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना हा ब्लॉग कसा वाटला? हे नवीन ठिकाण रत्नागिरीतलं वांगणीचा बीच. पावस मार्गे जाताना एक कसोप लागतं आधी, त्यानंतर वांगणी लागते. तर वांगणीच्या आतमध्ये इथे बीच आहे. फक्त बीचवर याल तर एक काळजी घ्या की अशा ठिकाणी आल्यानंतर, जसं की आपण किल्ल्यांवर जातो किंवा इतर ठिकाणी जातो, तिकडे पण जी घाण करतो, जसं की बाटल्या टाकणं किंवा इतर घाण करणं, ते फक्त टाळा असं मी म्हणेन. संतूला पण ही गोष्ट एक आवडली नाही. बाकी संतूचा एक्सपिरियन्स काय म्हणतो संतू?
नाही, overall experience was very good. फक्त एवढंच जरा बघून जरा वाईट वाटतंय की इतर ठिकाणी बीचच्या किनाऱ्यावरती मी बऱ्याच काही यूज्ड बॉटल, पाण्याच्या बॉटल, रॅपर्स वगैरे बघतो आहे. तर हे ॲक्च्युली एन्व्हायरमेंटसाठी ठीक नाही आहे. तर सर्वांना रिक्वेस्ट करीन यापुढे प्लीज काळजी घ्या, आपला एन्व्हायरमेंट चांगलं ठेवा, नीट ठेवा, स्वच्छ ठेवा.
आणि जेणेकरून आपण ह्याची म्हणजे आपलं एन्व्हायरमेंट चांगलं राहील तर आपणच त्याला एन्जॉय करू शकतो.
बरोबर आहे.
मी अक्षरशः पाण्यात उभा होतो, तर पाण्यात उभा राहिल्यानंतर पाण्याचा तळ दिसतंय क्लिअरली, म्हणजे एकदम क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे. असं तुम्हाला इकडनं कळणार नाही, लाटांमध्ये तुम्हाला कळणार नाही, पण तुम्ही जर पाण्यात जाऊन उभं राहतायत आणि स्वतःचे पाय बघाल तर असं वाटणार नाही की तुम्ही समुद्रात आहे, असं वाटेल प्रॉपर कुठल्या तरी नदीत किंवा खळ्यात उभा तुम्ही. एवढा क्रिस्टल क्लिअर आणि ब्लू पाणी आहे. खरंच अप्रिशिएबल आहे इकडच्या लोकांना, त्यांनी एवढं चांगला समुद्र ठेवला आहे. इतरांनाही रिक्वेस्ट करेन की आपला परिसर, आपले समुद्र, आपलं एन्व्हायरमेंट, आपले गड किल्ले असे स्वच्छ ठेवा.
धन्यवाद बाबा. आणि सुमंताने काही बरेचसे शॉट घेतलेत तिकडे जाऊन. तर सुमंता, तू काय म्हणतोय, कसं?
तर मस्त वाटलंय. तर तिथून शूटिंग केलं आपण, तो आपल्या व्हिडिओमध्ये बघायलाच तुम्ही कसं वाटलं तुम्ही सांगा तुमच्या कमेंट मध्ये.
<laughs> सुमंता आल्या आल्या मला म्हणतो, म्हटलं काय रे काढलेस काय व्हिडिओ? बोलतो हो काढले, चांगले वाटले ते ठेव बोलतो, मग वाईट वाटले तर बोलतो उडवून टाक. <laughs> ठीक आहे. सुमंत कॅमेरा घेऊन गेला होता, त्याला म्हटलं कॅमेरा घेऊन जा तिकडे. तर तो तिकडे जाईल असं मला अपेक्षा नव्हती. मला वाटलं कॉर्नरपासून या कॉर्नरपर्यंत असा व्हिडिओ काढेल, पण बघितलं तर तो तिकडे गेला. संतूचं लक्ष गेलं. संतू मला म्हणतोय तो पण तिकडे गेलाय डोंगरावर. आणि हा भाई फुल तिकडे चालत चालत पुढपर्यंत गेला होता. आता ते आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतीलच की किती छान छान आहेत आणि कुर्ल्या ना बाहेर येत आहेत, तर ते पण खूप छान आहे. पण आपण जवळ गेलो की लगेच पुटुक्कन आतमध्ये जातो. आणि हा बघा, जसा चंद्र आता संतूने दाखवलं ना, चंद्र आहे मागे, जसा सूर्य मावळला तसा इकडे चंद्र उगवलाय. तर ते खूप छान वाटतंय. आमच्या मागेच बघाल तुम्ही तर चंद्र दिसेल तुम्हाला आणि समोर सूर्य मावळलाय. तर हा हायपरलॅप्स बघून पण तुम्हाला किती छान वाटलं ते मला सांगा. एक माझा विचार होता की सनसेट मला असा क्लिअर की बाबा समोरून कोण जात येत नाहीये किंवा गर्दी नाहीये असं मला मिळालंच नव्हतं. मी आता मध्ये जुहूला वगैरे पण जाऊन आलो, पण खूप गर्दी आणि खूप बेकार अवस्था. पण इकडे मला ती गोष्ट मिळाली. Thanks to Santu की संतूला ते सनसेट बघायचं होतं म्हणून आम्ही लवकर निघालो.
<laughs>
आणि thanks to Sumya की सुम्याने, आम्ही चाललेलो मांडवीला, पण सुमंता बोलला की वांगणीच्या बीचवर जाऊया. आम्ही यासाठी याला इकडे आणत नव्हतो कारण की आम्ही यायचो तेव्हा आम्ही फक्त आम्हीच असायचो, दुसरं कोण नसायचं, आम्हीच खेळत वगैरे असायचो. तर अशी गोष्ट असायची. पण यावेळेस इथे बऱ्यापैकी माणसं होती आणि खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन, खा प्या मस्त राहा, आपल्या निसर्गाची काळजी घ्या, गडकिल्ल्यांची काळजी घ्या, आपल्या परिजनांची देखील काळजी घ्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.
स्वामी.